आणि भगिनींनो, खरं म्हणजे आम्ही हा संकल्प केला होता की पूर्ण मतदारसंघ जो आहे तो सर्व शाळा ज्या आहेत ते डिजिटल झाल्या पाहिजे. आजच महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम सुरू आहे, मुख्यमंत्री सुंदर शाळा, आणि दुपारनंतर तो कार्यक्रम आहे. आणि त्या अनुषंगाने शासनाने देखील हा संकल्प आहे की शाळांच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गोष्टी उपलब्ध झाल्या पाहिजेत. जग इतकं जवळ आलेलं आहे, परंतु त्या त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे. आणि त्या भावनेतून माझ्या म्हणजे आपल्या या ठाणे शहर विभागामध्ये आपणही संकल्प केला होता की ज्या अनुदानित शाळा आहेत त्यांना आणि आमच्या या महानगरपालिकाच्या ज्या शाळा आहेत अशा 20 शाळा या सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना असं सगळ्या शाळांना आपण जे जे म्हणून लागेल डिजिटल करण्यासाठी ते ते आपण द्यायचंय. आणि त्याचं आज या 20 महापालिकेच्या शाळा राहिलेल्या होत्या त्या शाळांना आपण हा प्रोजेक्टर आणि सामान जे आहे ते आपण त्यांच्याकडे देतो. खरं म्हणजे सर्व ठिकाणीच या शाळा डिजिटल झाल्या पाहिजेत. मग तो ग्रामीण भाग असो, शहरी भागामधला स्लम एरिया असो, मराठी मीडियम शाळा असो, सेमी मराठी असो, सेमी इंग्लिश असो, इंग्लिश मीडियम असो, आणि त्यामुळे त्यांना उलट पहिल्यांदा उपलब्ध झालं पाहिजे की जेणेकरून त्या माध्यमातून त्यांना शिक्षण घेण्यासाठी सहाय्य होईल. मी या शहरामध्ये अनेक पिढ्या राहतोय, मी शिक्षकाचा मुलगा आहे आणि त्याच्यामुळे माझं जास्त लक्ष आहे शिक्षक, शिक्षण, विद्यार्थी या सगळ्या बाबतीमध्ये जे जे म्हणून आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून करता येईल ते आम्ही करत असतो. आता आमचे सहकारी नगरसेवकही या ठिकाणी आहेत, ते त्यांच्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी करत असतात. आणि मला सांगायला आनंद वाटतो की 4,500-5,000 विद्यार्थ्यांना आपण कोविडच्या काळामध्ये आपल्या ॲपच्या माध्यमातून कनेक्ट केलं होतं की ज्यांना तो ॲप जो आहे तो मोफत उपलब्ध होता. त्याचं आदरणीय देवेंद्रजींनीच लोकार्पण केलं होतं. आणि 100 मुलींना, 10 गरीब वस्तीमधल्या 100 मुलींना, प्रत्येक वस्तीमधल्या 10 मुली त्यांना आपण अँड्रॉइडचा मोबाईल देखील उपलब्ध करून दिले होते की कारण त्यांचं शिक्षण जे आहे ते डिस्कनेक्ट होऊ नये, ते कनेक्ट राहावं, ते चालू राहावं आणि या डिजिटलच्या माध्यमातून त्यांना ते आपण उपलब्ध करून दिले होते. अशी विविध उपक्रम आता आपल्याला माहिती करता सांगतो की मी मागच्या वर्षी 4-5 हजार विद्यार्थ्यांशी संवाद केला होता. आदरणीय मोदीजी हे आपले आदर्श आहेत, ते थेट लोकांशी, देशातल्या विद्यार्थ्यांशी संवाद करतात. मी या इथल्या शाळांमध्ये निरनिराळ्या 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांशी संवाद केला आणि खूप तो मुलांनाही आवडतो, शिक्षकांना आवडतो. काही गोष्टी आपण ज्या अनुभवतो त्या गोष्टी त्यांना आपल्याला सांगता येतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांशी कोणी आमदार संवाद करायला गेलेला नसतो त्यांना जेव्हा विचारतो त्यावेळेला ते म्हणतात की आम्ही बॅनरवर आमदार खासदारांचे फोटो बघतो, पण हा प्रत्यक्ष आम्हाला आता बघायला मिळतोय. आमचे सहकारी आमदार निरंजन डावखरे या ठिकाणी आले, त्याचं पण आपण स्वागत करू टाळ्यांच्या गजरामध्ये. मुंबईला गेले म्हणून. तर त्या दृष्टीने या विद्यार्थी हित हे फार महत्वाचं आहे. समाजामध्ये हे शहर घडवायचं असेल तर हेच विद्यार्थी उद्याचे या शहराचे पालक आहेत, हेच विद्यार्थी उद्याचे उत्तम नागरिक आहेत. आणि त्या विद्यार्थ्यांशी जर आपण संवाद साधला नाही तर हे बरोबर नाही. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या देखील त्यांना आपल्याला गप्पा मारता मारता सांगता येतात, ज्या डूज अँड डोंट्स आपल्याला त्यांना सांगता येतात आणि त्याच्यातून एक चांगली अशी आपलं त्यांच्याशी संवादाचं एक नेटवर्क उभं राहतं. आणि म्हणून या विद्यार्थ्यांच्या हितासाठी जे जे म्हणून करायचे तो पुढच्या काळामध्ये पण आपण करूया. या महापालिकामधल्या शाळांचा देखील अनेक प्रश्न आहेत. आज आता आयुक्त आलेले नाहीये, ते महारोजगार मेळाव्याच्या तयारीसाठी त्या ठिकाणी गेले. या ठिकाणच्या शिक्षण विभागाचे देखील मुंबईला कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री सुंदर शाळा म्हणून, तिथेही लोक पुढे गेलेले आहेत. परंतु महापालिकेने देखील शाळांच्या दुरुस्तीकरता निधी दिलेला आहे. हे आपणच त्यांच्या निदर्शनास आणलं. आमच्या विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारच्या वातावरणामध्ये तिथे शाळा उपलब्ध असली पाहिजे, तिथे स्वच्छतेचं काम झालेलं असलं पाहिजे आणि उत्तम शिक्षण, उत्तम वातावरण, उत्तम परिसर अशा माध्यमातून उत्तम त्यांना साहित्य देखील उपलब्ध असेल तर निश्चितपणे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये चांगली गुणवत्ता प्राप्त करू शकतात. आणि म्हणून मला आज आनंद वाटतोय की ठाणे शहर विधानसभा ही पूर्णपणे आता डिजिटल झालेली आहे. प्रत्येक शाळा जी आहे ती या महापालिकेच्याकडे हे प्रोजेक्टर पोहोचल्यानंतर त्याचा उपयोग निश्चितपणे होणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये देखील ज्या ज्या शाळांना किंवा ज्या ज्या शैक्षणिक संस्थांना ज्या अनुदानित आहेत त्यांना आपण पुढच्या काळामध्ये देखील मग कॉम्प्युटर असेल, ॲप असेल, प्रोजेक्टर असेल, LED असेल, हे सगळ्या माध्यमातून आपण त्यांना पुढच्या काळामध्ये देखील निश्चितपणे मदत करत राहू अशा प्रकारचं मी त्यांना आश्वासित करतो. आणि आपल्या सगळ्या या ठिकाणी 20 शाळांचे प्रतिनिधी आलेले आहेत, या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. खऱ्या अर्थाने शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं याच क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले आपले आमदार माननीय निरंजनजी डावखरे साहेब यांचा सत्कार केळकर साहेब करतात. यानंतर आपल्या सन्माननीय नगरसेविक माजी नगरसेविका प्रतिभाताई मडवी यांचा सुद्धा सत्कार केळकर साहेबांच्या हस्ते होतोय. बंधूंनो आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने 28 38 म्हणजे यानंतर मी आपले लाडके आमदार माननीय निरंजनजी डावखरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या विषयावर आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज या कम्प्युटर वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांच्यामुळे आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम होतोय ते आपल्या सर्वांचेच लाडके आमदार जनसेवक सन्माननीय केळकर साहेब, मंचावर उपस्थित ठाणे शहराचे अध्यक्ष सन्माननीय वाघुले साहेब, माजी गटनेता सन्माननीय मनोहरजी डुंबरे, नारायणजी पवार, उपस्थित मंचावर कोळीताई, सर्वचताई, सन्माननीय जोशी उपस्थित राहणे सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, खरं तर केळकर साहेबांनंतर बोलणं मी योग्य नाही आणि आम्ही सगळ्यांमध्ये तो प्रोटोकॉल पाळतो. फक्त मी मनापासून या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने टेक्निकल एजला ज्यावेळेस आपण जातोय त्यावेळेस मुलांना या जगाच्या पाठीवरचं सगळं ज्ञान एका डेस्कटॉपवर उपलब्ध होऊ शकतं आणि या कॉम्पिटिशनमध्ये कुठेही आपल्या ठाण्याची मुलं मागे राहू नये यासाठी केळकर साहेबांनी हा अतिशय स्तुत्य उपक्रम हाती घेतला. मी आज या कार्यक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या इकडे थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद डॉक्टर साहेब. खरंच आहे, केळकर साहेबांनंतर बोलणं हे आपल्या सर्वांनाच आवडत नसतं, पण केळकर साहेबांनी शब्द दिल्यानंतर ते डावलणं हेही बरोबर नसतं, म्हणून आपण बोललात. धन्यवाद. यानंतर प्रत्यक्ष आपण खऱ्या अर्थाने 28 शाळा आणि 10 माध्यमिक शाळा अशा 38 शाळांना आपण केळकर साहेबांच्या माध्यमातून प्रोजेक्टर दिलेले आहेत आणि हे सगळं जॅज ई लर्निंग सोल्युशन यांच्या माध्यमातून, म्हणजे जिल्हा नियोजनचं DPDC चं माध्यम साहेबांनी त्यांच्याशी अटकळ घातली, त्यांना विनंती केली आणि खरं म्हणजे अभ्यासक्रमात नसताना साहेबांच्या शिफारसीमुळे हे सगळं घडून आलं. आणि काल परवापर्यंत कॉन्व्हेंट स्कूलची मक्तेदारी जी होती ती मक्तेदारी साहेबांनी मोडून गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमदार केळकर साहेबांच्या माध्यमातून झालंय. त्यामुळे तुम्हा आम्हाला सगळ्यांना या विषयाचं खरोखर गर्व असावा अशा पद्धतीची ही भूमिका साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. आपण आता प्रत्यक्ष हे प्रोजेक्टर वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू करूयात. मी सुरुवातीला शाळा क्रमांक 41 मी माननीय शाळा क्रमांक 41. मी माननीय केळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या महानगरपालिकेच्या शाळेला प्रोजेक्टर प्रदान करावं. शाळा क्रमांक 13.
नाही, त्यासाठी नाही.
तुम्ही ना या साईडने या.
शाळा क्रमांक 41.
या साईडने, म्हणजे यांचा चेहरा नाही तर झाकला जाईल.
शाळा क्रमांक 13. शाळा क्रमांक 66 वाघबीळ. 41 13 66. 66 तिकडे ना, तिकडे 66. 41 13 66 आणि 60 नंबर. हा, आणि 128, 128, 128 शाळा म्हणजे ही रात्र शाळा आहे.
तो प्रोजेक्ट
रात्र शाळेला सुद्धा
हा, एक्झॅक्टली, बरोबर.
41 13 66 60.
फक्त धरायला तरी ठेवा थोडं फोटोसाठी महेशजी. हा, एक कोणाला देताना असं फोटोसाठी करा एक तुम्ही.
ग्रुप फोटो घ्या रे.
हा, बरोबर, त्यांना देताना करा. महेशजी, एकाला घेताना हे करा. सर, तुम्ही देताना. हो मॅडम, जरा
दीपक.
एक बरोबर आहे.
दीपक.
काढ ना आता, तू काढते ना.
तू दिलंस तर चालेल ना?
मी दिलं तर तू काढते म्हणल्यावर कशाला बोल.
एवढा अँगल चांगला नाही रे.
तू माझ्या अंगालाच उभी आहे.
हा.
आता तो जन्मभर येणार नाहीये.
या ना वरती, या ना ताई.
तो अजून 6 महिने अजून येणार नाही. झालं.
ते झाकले गेले.
अजून ते घातले गेले.
तो वरती त्याच्याने झाकले गेले.
इकडे. एक एक मिनिट. हो दादा, इकडे, इकडे. दादा, दादा, झाले झाले. हा सर, सर.
सगळे एकत्र घ्यायला पाहिजे रे हातात पकडून. एक ग्रुप फोटो घेऊ रे. हा.
छोटी छोटी बातमी सांगितली.
इकडे बघा.
खाली बसायला लागेल, उभे राहिलं तर काहीच नाही.
नका.
बस बस, तिथेच राहा, जास्त नको.
काय दिसणार मागची लोक?
खाली बसायला पाहिजे, खाली.
तरच दाखले जात आहे.
नाही
हा हा हा
एक मिनिट, एक मिनिट, खुर्च्या घेऊ जरा.
त्यांना खाली केलं असताना इथे.
हा, खुर्च्या बसा बसा.
10 नंबर.
समोर मांडी बसा.
हो मॅडम, तुम्ही मागे बसा. हो मॅडम, सर दिसत नाही.
मागे मागे मागे.
हा ना, मागे या, मागे या थोडे. फोटोवाले मागे या, मागे बघा फक्त.
खाली चला आता, डायरेक्ट खाली. एवढा जवळ येणार नाही.
डावखरे साहेब, विशेष उल्लेख करायचा झाला तर ह्या ह्याच्यात
आपण जर या ठिकाणी बघत असाल तर आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून
जी रात्र शाळा ही दुर्लक्षित झाली,
ठाणे महानगरपालिकेच्या शाळांना या ठिकाणी डिजिटल प्रोजेक्टर असेल, त्याचबरोबर विविध शैक्षणिक साहित्यांचं वाटप जे आहे ते या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि या कार्यक्रमाप्रसंगी आमदार निरंजन डावखरे असतील, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष संजय वाघुळे, अनेक भाजपचे माजी नगरसेवक यांची उपस्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे.